नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय अठ्ठेचाळीस. संत तुकाराम महाराज. श्री गणेशाय नमः. आळंदीपासून सहा कोसांवर असलेल्या देहूगावी तुकाराम आंबळे नावाचे एक भगवंत भक्त राहत असत. ते सचोटीने व्यवहार करायचे व पांडुरंगांचे निस्सीम भक्त म्हणून ते प्रख्यात होते. त्यांना दोन भार्या होत्या. त्यापैकी मोठ्या पत्नींना दोन मुले होती, पण धाकट्या पत्नींना अपत्य नव्हते. त्यांची सांपत्तिक स्थिती उत्तम असली तरी ते उदास आणि विरक्तच होते. पुढे आई वडिलांच्या निधनानंतर संसाराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच येऊन पडली. कालांतराने त्या प्रांतात भयंकर दुष्काळ पडला. त्यामुळे त्यांच्या घरातील अन्नधान्य संपले व धंदाही बसला. धन संपल्यावर त्यांचा मानही गेला. लोक त्यांना टाळू लागले. त्यातच त्यांच्या ज्येष्ठ पत्नी उपासमारीने निवर्तल्या. त्या परिस्थितीने ते पुरते गांजून गेले आणि या प्रपंचात आपला कोणीही सखा नाही या विचाराने त्यांचे मन संसाराला विटले. आता पांडुरंगच आपले एकमात्र आधार आहेत, आपले उद्धारकर्ते आहेत या भावनेने त्यांनी प्रपंच ममता टाकली आणि अहोरात्र विठ्ठल भजन करू लागले. देहू गावात पांडुरंगांचे एक पुरातन देऊळ होते. ते त्यांनी झाडून सारून स्वच्छ केले. तेथे नामस्मरण करू लागले आणि एकादशी व्रत करावे, कीर्तनात साथ द्यावी, पांगस्थांना मदत करावी आणि गाईगुरांना चारा पाणी द्यावे अशा प्रकारे जी समोर येईल ती सेवा ते करू लागले. ते एक प्रकारे शारीरिक तपच होते. अशा प्रकारे सत्कर्म करत असताना त्यांना कवित्वाची स्फूर्ती होऊ लागली. ते भगवत भक्तीपर पदे म्हणत असत. पुढे पांडुरंगांच्या आज्ञेने ते अभंगरचना करू लागले. या संदर्भातील एक कथा ती अशी आहे.
एकदा नामदेवांनी शतकोटी अभंग करून पांडुरंगांची कीर्ती वर्णन करण्याची प्रतिज्ञा केली. तेव्हा ते म्हणाले, नामदेव, तुम्ही प्रतिज्ञा केलीत खरी, पण प्राप्त आयुष्यात तो संकल्प कसा पूर्ण होणार? ते म्हणाले, देवा, माझे सामर्थ्य ते काय? ही प्रतिज्ञा मी तुमच्यावर विसंबून केली आहे. आता हे कार्य तुम्हीच सिद्धीस न्या. ते ऐकून प्रसन्न झालेल्या पांडुरंगांनी देवी सरस्वतींना, तुम्ही नामदेवांच्या जिभेवर वास करून वेदांचे रहस्य प्राकृतात सांगा, अशी आज्ञा केली. तेव्हा त्या म्हणाल्या, देवा, त्यासाठी नामदेवांच्या मुखातील प्रासादिक वाणी जलद गतीने लिहून घेणारे कोणीतरी चपळ लेखक नेमावेत. ते पुन्हा विचारणारे नसावेत, कारण एकदा सांगितलेले वचन अथवा कवित्व मला पुन्हा सांगता येणार नाही. म्हणून पांडुरंगांनी लेखनिकाचे काम स्वतःच करायचे ठरवले. त्यानंतर सर्व प्रकारचे विलास दूर करून व अहोरात्र सावध राहून ते अभंग लिहून घेऊ लागले. हे कार्य प्रदीर्घ काळ चालले होते. त्या अवधीत चौऱ्याण्णव कोटी चाळीस लक्ष एवढे कवित्व लिहून झाले. ललितांची संख्या नऊ लक्ष भरली. त्यामुळे आश्चर्यचकित झालेल्या पांडुरंगांनी नामदेवांची पाठ थोपटून त्यांना शाबासकी दिली व म्हणाले, आता बाकीचे कवित्वही करून टाकू. तेव्हा ते म्हणाले, ते तुम्हीच पूर्ण करा. म्हणून पांडुरंग नामदेवांना घेऊन तुकारामांच्या स्वप्नात गेले व म्हणाले, यापुढे तुम्ही अन्य काहीही न बोलता माझ्या आज्ञेनुसार कवित्व करून नामदेवांच्या शतकोटी अभंगांचा संकल्प पूर्ण करा. त्या स्वप्नदृष्टांताने त्यांना जाग आली व त्यांना कोणीच दिसले नाही. मग तीच आज्ञा प्रमाण मानून ते अभंग रचना करू लागले. ते अकारण बोलत नसत, पण कीर्तनामध्ये स्वतःची पदे म्हणत असत. त्यामुळे त्यांच्या कवित्वावर लोकांकडून टीका होऊ लागली, तरी त्यांनी त्यांच्याकडे लक्ष दिले नाही.
हरिभजन करताना त्यांना रात्र रात्र निद्रा येत नसे. पुढे आषाढी कार्तिकीला ते पंढरीची वारी करू लागले. तुकाराम महाराजांची कीर्ती शिवरायांनी ऐकली होती. त्यांना त्यांचे दर्शन घेण्याची व त्यांचे कीर्तन ऐकण्याची खूप इच्छा होती. एके दिवशी पुण्यामध्ये एका वणिक गृहस्थाच्या घरी त्यांचे कीर्तन आहे असे त्यांना सिंहगडावर कळले. पण सगळीकडे यवनांचा कडक बंदोबस्त असल्यामुळे पुण्यात कसे जायचे हाच मोठा प्रश्न होता. म्हणून कोणाच्याही दृष्टीस पडू नये यासाठी त्यांनी वेषांतर केले आणि लपत छपत त्याच्या वाड्यात प्रवेशले. तुकारामांच्या भेटीस गेल्यावर त्यांनी द्रव्याने भरलेले चांदीचे तबक त्यांच्या सन्मुख ठेवले आणि नमस्कार केला. ते पाहून ते थरथर कापू लागले. तुकाराम म्हणाले, राजे, हे द्रव्य आम्हाला कशाला देता? आमच्यासाठी पांडुरंग हेच मूल्यवान ठेवा आहेत आणि तेच आम्हाला हवे हवेसे वाटतात. आपली बुद्धी विशाल आहे असे आम्ही ऐकून होतो, पण आता आपले औदार्यही आम्ही पाहिले. तथापि आम्हा वैष्णवांना जे आवडत नाही ते आम्ही स्वीकारू शकत नाही. आम्ही द्रव्याला गोमांसासारखे वर्ज्य मानतो. हे लक्षात घेऊन रागावू नका. परंतु आमचे समाधान व्हावे असे आपणास वाटत असेल तर गळ्यात तुळशीची माळ घाला, एकादशीचे व्रत करा आणि सप्रेम भक्तीने विठ्ठलांचे नाव घ्या. ती निस्पृहता पाहून राजे धन्य झाले आणि कीर्तन श्रवणास बसले. त्या एकादशीच्या दिवशी शिवराय पुण्यात आलेले आहेत ही गुप्त वार्ता चाकणच्या यवन सरदारास हेरांकडून कळली. तेव्हा त्याने दोन हजार हत्यारबंद पठाणांची एक तुकडी त्यांना जेरबंद करण्यासाठी अतित्वरेने पुण्यास धाडली. त्यांनी तुकारामांचे कीर्तन चालू असताना त्या वाड्याला वेढा घातला. ते कळताच श्रोत्यांमध्ये चलबिचल झाली. त्यांची कुजबूज ऐकून त्यांनी विचारले, काय झाले? तेव्हा एक दोन जाणत्या माणसांनी सांगितले, महाराज, शिवबांना पकडण्यासाठी यवन आलेले आहेत. तुम्ही आज्ञा दिलीत तर यांना गुप्तपणे दूर नेता येईल.
ते म्हणाले, शांत रहा, कीर्तनातून कधीही उठू नये, हे तुम्हास ठाऊक नाही काय? ते ऐकून तारणे आणि मारणे भगवंताच्याच हाती आहे. आज एकादशीच्या कीर्तनात आणि संत सज्जनांच्या सहवासात मरण आले तर ते माझे महत्भाग्यच, असा निश्चय करून शिवबाही स्वस्थ बसून राहिले. यवन हेरांनी वाड्यात प्रवेश करून सर्व श्रोत्यांना वारंवार नीट निरखून पाहिले, पण त्यांच्यात शिवाजी महाराज कोण आहेत हेच त्यांना कळेना. तेव्हा प्रक्षुब्ध झालेल्या त्यांच्या सरदाराने वाड्यातील सर्वांनाच ठार करण्याचा आदेश दिला. हे वर्तमान तुकाराम महाराजांना अंतर्ज्ञानाने कळले होते, म्हणून त्यांनी सदर संकटाचे निवारण करण्यासाठी पांडुरंगांचा आर्तधावा केला. तेव्हा पांडुरंग प्रभूंनी, तुम्ही कीर्तन चालू ठेवा, हे विघ्न मी घालवतो, असे सांगितले. मग त्या श्रीहरी भगवंतांनी स्वतः शिवबांचे रूप घेतले आणि अश्वारूढ होऊन वाड्यातून ते बाहेर पडले. नंतर आणखी एक रूप घेऊन धावा धावा ते पहा शिवाजी पळाले अशी बोंब ठोकली. तेव्हा सावध झालेल्या पठाणांनी माना वळवून पाहिले तर खरोखरच शिवबा पळून जाताना दिसले. मग काय विचारता, वेढा घातलेल्या सर्व पठाणांनी त्यांच्या मागे आपली घोडी पिटाळली. पाठलागाचे ते दृश्य पुण्यातील अनेकांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले होते. शिवबांच्या रूपातील पांडुरंगांनी त्या सर्वांना भुलवत पाच योजने धाडवले आणि त्यांना काट्यांनी भरलेल्या घोर अरण्यात नेऊन स्वतः अदृश्य झाले. तेवढ्यात चंद्र मावळला. कोणाला काही दिसेनासे झाले. त्यामुळे यवनांचे खूप हाल झाले. त्यांची अंगे ठेचकाळली, अंगावरची वस्त्रे फाटून गेली आणि त्यांचे घोडेही सैरभैर होऊन पळून गेले. त्यानंतर श्रीहरी पांडुरंग पुनश्च तुकारामांच्या कीर्तनात आले. त्यांना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला आणि त्यांना दिसेल अशा रीतीने नृत्य करू लागले. हे सर्व श्रोत्यांच्या नकळत घडले होते. पांडुरंगांची लीला म्हणतात ती हीच. लोक शिवबांना म्हणाले, महाराज, परचक्र आले होते, पण ते आपोआप गेले.
ते ऐकून त्यांनाही नवल वाटले. कीर्तन जागरण झाल्यावर शिवबा बिऱ्हाडात परतले. तेव्हा लोकांनी त्यांना विचारले, काल तुमच्या मागे पठाणांची फौज लागली होती, त्यातून तुम्ही कसे वाचलात? ते ऐकून शिवबांना मोठे आश्चर्य वाटले. हा सर्व ईश्वरी चमत्कार आहे, त्यांनीच माझ्यावरील अरिष्ट टाळले, असे म्हणून त्यांनी पांडुरंगांना हात जोडले. तुकाराम राजद्रव्य घेणार नाहीत हे शिवाजी महाराजांना माहीत होते, म्हणून त्यांनी दीनवेशात जाऊन त्यांना धान्य देण्याचे ठरवले. त्यांनी बैलांच्या पाठीवर दोन मण धान्य लादले आणि जीर्ण फाटकी वस्त्रे नेसून दोन घटका रात्रीस त्यांच्या घरी गेले. धान्याच्या गोणी त्यांच्या दारात ठेवल्या व म्हणाले, महाराज, मी दीन अनाथ आहे. हे धान्य मजुरी करून मी मिळवले आहे. हे तुमच्या घरी साठवून ठेवलेत तर बरे होईल. मग त्यांना नमस्कार करून शिवाजी महाराज निघून गेले. शिवबांची ही युक्ती तुकोबारायांच्या लक्षात आली, पण आपली ओळख दाखवली तर त्यांना वाईट वाटेल असे म्हणून ते काहीच बोलले नाहीत. काही वेळाने ते पत्नींना म्हणाले, हे सर्व धान्य घरात ठेवले तर आपले पुण्य नष्ट होईल, म्हणून तुम्ही एक दिवस पुरेल इतके धान्य ठेवून बाकीचे धान्य गावातील ब्राह्मणांना वाटून टाका. ते ऐकून त्यांच्या पत्नींनी संतापाने कपाळावर हात मारून घेतला. तुकारामांच्या कीर्तनाला एक गृहस्थ नेहमी येत असे. एके दिवशी त्याचा मुलगा आजाराने अस्वस्थ झाला, म्हणून त्याच्या पत्नी तुम्ही कीर्तनास जाऊ नका असे त्यांना सांगून परावृत्त करू लागली. पण तिचे न ऐकता तो गृहस्थ संत तुकारामांच्या कीर्तनाला गेला. इकडे त्याचा मुलगा मरण पावला. तेव्हा पुत्रवियोगाने व्यथित झालेली त्याची पत्नी मुलाचे प्रेत घेऊन कीर्तनात आली आणि तुम्ही माझ्या नवऱ्याला वेड लावलेत असे म्हणून तुकाराम महाराजांनाच उद्धटपणे दोष देऊ लागली.
तिच्या आक्रोशाने लोकांनाही दुःख होत होते, पण ईश्वरी इच्छेपुढे कोणाचे काय चालणार? लोक त्या स्त्रियेस म्हणाले, तुकारामांकडे संजीवनी नाही. तू मुलाचे प्रेत येथे आणलेस म्हणून तो जिवंत होणार आहे काय? तेव्हा संत तुकाराम महाराज म्हणाले, बाबांनो, असे म्हणू नका. हरिनामापुढे अमृतही फिके आहे. ते नाम जीवनदायी संजीवनी आहे. यावर तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही प्रत्यक्ष अनुभवच घ्या. ते ऐकताच भाविकांनी टाळ मृदुंगांच्या साथीने विठ्ठल नामाचा उदंड गजर केला. त्या नादाने अंबर कोंदाटले आणि सृष्टीतील अणुरेणू भगवंताचे नाव घेत आहेत असे वाटू लागले. त्याचा आनंद घेण्यासाठी देवांनीही आकाशात गर्दी केली. भाविकांना स्वतःसहित सर्व जग विठ्ठल रूप दिसू लागले आणि त्याच अद्भुत परिस्थितीमध्ये त्या गृहस्थाचा तो पुत्र जिवंत होऊन उठून बसला. हे पाहून सर्वांना मोठे नवल वाटले आणि विठ्ठलांचे नाव अमृतापेक्षाही श्रेष्ठ आहे याची खात्री पटली. त्या गृहस्थाच्या पत्नीने आपल्या मुलाला उचलले. त्यावेळी तिचा आनंद हृदयात मावत नव्हता. तिने अश्रू भरल्या डोळ्यांनी तुकारामांचे पाय धरले आणि त्यांची क्षमा मागितली. अध्याय अठ्ठेचाळीसावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.